जय शिवराय मंडळी. मंडळी, मी प्रशांत बोरकर. मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की महाऑनलाईनची I D म्हणजेच आपले सरकार केंद्राची I D कुठून मिळवायची आणि कशा पद्धतीने मिळवायची. पण त्यातही एक आता नवीन बदल करण्यात आलेला आहे की जर समजा तुम्ही एखाद्याकडून, एखादी रिलेटिव्हकडून महाऑनलाईनची I D म्हणजेच आपले सरकार केंद्राची I D जर तुम्ही वापरत आहात तर त्यामध्ये तुम्हाला आता येणाऱ्या या काही दिवसांमध्ये समस्या निर्माण होतील. कारण अगोदर एकच I D दोन ते तीन कम्प्युटरमध्ये किंवा दोन ते तीन डेस्कटॉपमध्ये तुम्ही वापरू शकत होता. मित्रांनो, अगोदर महाऑनलाईनचे जे काही पोर्टल आहे त्या पोर्टलच्या होमपेजवर आल्यानंतर तुम्हाला एक वॉर्निंग येत होती, जे तुम्ही डिस्प्लेवर बघू शकता. अशा पद्धतीची एक वॉर्निंग येत होती, ज्यामध्ये लिहिलेलं होतं की आपले सरकार सेवा केंद्र चालकांना कळवण्यात येत आहे की पोर्टलवर आपण एकाच वेळी एकाच सिस्टमवर काम करू शकता. ही सर्व्हिस लवकरात लवकर पोर्टलवर चालू करण्यात येत आहे, याची कृपया केंद्र चालकांनी नोंद घ्यावी. अशा पद्धतीची पहिली वॉर्निंग येत होती, पण ती वॉर्निंग आता लागूसुद्धा करण्यात आलेली आहे. तर नवीन नियमानुसार एक I D ही फक्त एकाच कम्प्युटरमध्ये वापरता येणार आहे आणि त्याकरिता त्यांच्या आता I D log इनमध्ये पॉपअपसुद्धा येत आहे. जर समजा तुम्हाला एकच I D दोन ते तीन ठिकाणी वापरायची आहे तर अशा वेळी तुम्हाला जे काही त्या आय डीचे युजर आहेत त्यांच्याशी तुम्हाला कॉन्टॅक्ट ठेवावा लागेल. जर समजा तुम्हाला वापरायची आहे तर जो काही समोरचा युजर आहे, म्हणजे फर्स्ट युजर असो की सेकंड युजर, त्यांना तुम्हाला सांगावे लागेल की माझं काम आहे तर तात्पुरता आज मी वापरत आहे. त्यानंतर तुमचं काम झालं की तो तुम्हाला कॉल करेल की तुमचं कॉल तुमचं काम झाले की नाही, आणि जर झाले असेल तर तो त्या आय डीमध्ये लॉग इन करून घेईल. अशा पद्धतीने तुम्ही एक I D दोन ते तीन कम्प्युटरमध्ये वापरू शकता. पण समजा तिघांनाही एकाच वेळी कामं आले आणि मग तुम्ही त्या I डीवर cast, domecial किंवा income जे काही तुम्हाला कामं आहे ते कामं करतो म्हटलं तर असे शक्य होणार नाही, कारण तीनपैकी कोणत्याही एकाच युजरकडे त्याचे ॲक्सेस असेल. आणि समजा तिघांनीही प्रयत्न करण्याचा प्र तुम्ही जे ट्राय करण्याचा विचार करत आहात तर समजा तुम्ही तुमची अर्धी केस बनवून झाली, त्यानंतर सेकंड युजरने ते लॉग इन केलं तर तुमची जे काही केस त्यात बनवलेली होती ते पूर्ण व्यर्थ जाईल, म्हणजे तुमचे जे काही सिस्टम आहे ते लॉग आउट होऊन जाईल आणि समोरच्या युजरकडे ते लॉग इन होईल. तर अशा पद्धतीने तुमचे आता जे काही आपले सरकार केंद्र आहे हे असे वापरावे लागेल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.